युरीच मॉल पुढे वाहतुकीला कोंडी. युरीच मॉल समोर पार्किंगला अडचण. फोरव्हिलर पार्किंगची सोय नाही. रस्त्यावरील वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा. बेशिस्त पार्किंगचा जनतेला त्रास. वर्धा येथील नागपूर रोडवर असलेल्या युरीच मॉल समोरील रस्त्यावर वाहनांची गर्दी वाढत चाललेली आहे. मॉलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी येणाऱ्या लोकांकडून चारचाकी गाड्या थेट रस्त्यावर उभ्या केल्या जात आहे. यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. मॉल प्रशासनाने ग्राहकांसाठी स्वतंत्र फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था केलेली नाही का? केली आहे तर रोज गाड्या वाहतुकीच्या रोडवर का ठेवल्या जातात? युरीच मॉलमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक शॉपिंग व चित्रपट पाहण्याकरता येतात, पण फोर व्हीलर पार्किंग करण्यासाठी जागा दिलेली नाही. यामुळे मॉलमध्ये येणारे नागरिक आपली चारचाकी वाहने थेट रस्त्यावर लावताय. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांना युरीच मॉलच्या बेशिस्त पार्किंगमुळे चांगलाच त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यांवरील पार्किंगमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बेशिस्त पार्किंगमुळे अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा प्रश्न स्थानिक जनतेच्या माध्यमातून विचारला जात आहे. भूषण वानखेडे, Jansangram news, Wardha.